नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत टी सी एसने विचारलेल्या प्रिव्हियस क्वेश्चन पेपर्समधील जे क्वेश्चन्स आहेत, तर या क्वेश्चन्सपैकी मराठी व्याकरणावर विचारले गेलेल्या प्रश्नांचा आढावा या सिरीजमध्ये आपण बघत आहोत. तर या सिरीजचा हा मराठी व्याकरण, तर विविध व्याकरणातील प्रश्नांवर इथे क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत आणि यातील बरेचसे क्वेश्चन्स हे रिपीट होत आहेत. तर यासाठी जे एक्झाम्स येणार आहेत, तर या फ्युचर एक्झामसाठी तुमची प्रॅक्टिस व्हावी म्हणून ही सिरीज आपण बघत आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया Exploring Career Center या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या टेलिग्राम आणि यूट्यूब चॅनलच्या लिंक दिलेल्या आहेत, व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकवर जाऊन ते चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकतात. चला तर मग सुरू करूयात. अनिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा, तर त्याचा आहे इष्ट. अनिष्ट, इष्ट. पुढचा क्वेश्चन, परिस्थितीनुसार वागणूक बदलली पाहिजे हा अर्थ स्पष्ट करणारी म्हण कोणती? तर ती आहे देश तसा वेश. पुढचा क्वेश्चन, पुढीलपैकी लेखिका आशा बगे लिखित पुस्तक कोणते? तर ते आहे भूमी. आशा बगे यांनी लिहिलेलं पुस्तक आहे भूमी. पुढचा क्वेश्चन, पुढे दिलेल्या म्हणीचा अर्थ ओळखा. अंथरूण पाहून पाय पसरणे, आपली ऐपत पाहून वागावे, हा त्याचा अर्थ आहे. पुढचा क्वेश्चन, पुढील शब्दसमूहातील तत्सम शब्द ओळखा. तर कन्या हा तत्सम शब्द आहे. पुढचा क्वेश्चन, नरसिंह या शब्दाचा समास ओळखायचा आहे, तर कर्मधारय समास हा आहे. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी सुपारी दिली या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग निवडा. घर घेण्याचे निश्चित ठरताच मी रामभाऊंना सुपारी दिली, हे योग्य वाक्यात रूपांतर आहे. पुढीलपैकी निखिल या शब्दाचा अचूक अर्थ ओळखा. तर सर्व हा त्याचा अचूक अर्थ आहे. एक होता कार्वर या पुस्तकाचे लेखिका कोण आहेत? तर वीणा गवाणकर या त्याच्या लेखिका आहेत. पुढचा क्वेश्चन, जगातील दिवस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर व्यंकटेश माडगुळकर हे या पुस्तकाचे लेखक आहेत. तोंडपाठ या सामासिक शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे. तर तत्पुरुष समास हा सामासिक प्रकार आहे. पुढचा क्वेश्चन, दुपारच्या जेवणानंतरची अल्पझोप हिला वामकुशी कुक्षी असं संबोधलं जातं, वामकुक्षी. पुढचा क्वेश्चन, मैत्रीण मैत्री करणे या अर्थाचा वाक्प्रचार ओळखा. तर सलगी करणे, सलगी करणे म्हणजे मैत्री करणे. कर्णमधुर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर कर्णकटू हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. सूर्य रोज पूर्वेला उगवतो या वाक्यातील उद्देश ओळखा. तर सूर्य हा उद्देश आहे. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी योग्य विराम चिन्हांचे वाक्य ओळखा. तर मी वाट पाहिली सेमिकोलन पण तो आला नाही. तर हे योग्य वाक्य आहे. पुढचा क्वेश्चन, कान किटले या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग कोणता? तर हिंदी सिनेमातील तीच तीच गाणी ऐकून माझे कान किटले. पुढचा क्वेश्चन, पिंकी शाळेत जाते या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर अकर्मक कर्तरी प्रयोग हा आहे. पुढचा क्वेश्चन, अगडबम या शब्दाचा योग्य पर्याय निवडा. तर अगडबम म्हणजे धिप्पाड. पुढचा क्वेश्चन, इकडे आड तिकडे विहीर या वाक्प्रचाराचा अचूक वाक्यात उपयोग कोणता? तर आई आणि बायकोचे गाऱ्हाणे ऐकण्यासंदर्भात आनंदची इकडे आड आणि तिकडे विहीर होते. पुढीलपैकी द्विकर्मक क्रियापदाचे वाक्य कोणते? तर गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवितात. तर हे द्विकर्मक क्रियापद आहे. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी तुटपुंजे या शब्दाचा विरुद्धार्थी पर्याय कोणता? तर अमाप. तुटपुंजे म्हणजे थोडेसे, अमाप म्हणजे भरपूर. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी सकर्मक भावे प्रयोगाचे उदाहरण कोणते? तर कमलाने विमलास मारले. पुढचा क्वेश्चन, पुढीलपैकी समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. तर आनंद, मोद ही समानार्थी शब्द आहेत. पुढचा क्वेश्चन, शौर्य साम्राज्य अशोक, मुघल साम्राज्य प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता शब्द येईल? तर मौर्य साम्राज्य हे अशोकाचं होतं आणि मुघल साम्राज्य हे अकबर याचं होतं. सो तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर Exploring Career Center या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करू शकतात. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला लिहू शकतात आणि असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.